जशी एका स्त्रीला एका पार्टनरची गरज असते, मग मानसिक असो, शारीरिक असो किंवा सामाजिक असो, ज्याप्रमाणे एका स्त्रीला गरज असते तशी एका पुरुषाला नाही का? पुरुष फक्त शारीरिक सुखासाठी लग्न करतो ही हा समजच समाजामध्ये गैर आहे, ॲक्च्युली चुकीचा. खऱ्या आयुष्याला सुरुवात पंचावन्न वर्षानंतर होते. पंचावन्न वर्षानंतर आपल्याला खऱ्या साथीदाराची गरज असते. ती स साथीदार म्हणजे नुसती शारीरिक असते, शारीरिक आकर्षण असतं असं नसतं. या वयात पुरुषांना खरी गरज असते. त्यांना मुलांजवळ व्यक्त होता येत नाही, बाहेर मित्रांमध्ये जास्त वेळ घालवता येत नाही. किती नाही म्हटलं तरी आज आपल्याला आधार म्हणून एक स्त्रीच हवी असते. मुलांना कन्व्हिन्स करणं ह्या वयात की मला दुसरं लग्न करायचं आहे किंवा मुलांना सांगणं की मी त्या कोणाच्या तरी प्रेमात पडले, हे खूप पुरुषासाठी अवघड असतं. बायका तरी रडून किंवा त्यांच्या भावना व्यक्त करून मोकळ्या होतात, पण पुरुषांना ती वाट नसते. आता खरी गरज त्यांना त्यांच्या स्वतःसाठी आहे, शेअरिंगसाठी आहे. मानसिक असो, शारीरिक. मग तुम्ही आजारी असता तेव्हा तुम्हाला कोणीतरी विचारपूस करावी, तुमची काळजी घ्यावी, यासाठी गरज असते. गेल्या काही दिवसापासून माझे एक फ्रेंड मला खूप मेसेज करत होते. मला वेळ नसल्यामुळे मी ते बघू शकत नव्हते, पण नोटिफिकेशनमध्ये मी बघितल्यानंतर मला ते लक्षात येत होतं की त्यांना माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, पण नक्की काय बोलायचं आहे हे याला मलाही कल्पना नव्हती. थोड्या दिवसातच त्यांनी पुन्हा मला सकाळी सकाळी एक मेसेज केला आणि मला विचारलं की आज आपण बोलू शकतो का कीर्ती? तर मी सांगितलं की हो, आज मी वेळ काढते आणि बोलू. त्यांनी मला रिक्वेस्ट केली की जर तुम्ही माझ्याशी चॅटिंगवर किंवा मेसेजवर बोलण्यापेक्षा जर आपण फोनवर बोललं तर चालेल का? मी माझा वेळ देऊन त्यांना फोन करायला सांगितलं. फोन केल्यावर त्यांनी मला सांगितलं, कीर्ती माझा पाय घसरला. मी पण थोडी जागरूक झाले आणि मी विचार केला की नक्की पाय घसरला म्हणजे काय झालं, यांना नक्की काय सांगायचं आहे. नमस्कार, मी कीर्ती सोनवणे. आज मी हाच नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आली आहे. आणि जशी एका स्त्रीला साथीदाराची गरज असते तशी एका पुरुषालाही साथीदाराची गरज असते. यात काहीच चुकीचं नाही किंवा गैर नाही. थोड्या वेळाने बोलल्यानंतर त्यांनी मला सांगायला सुरुवात केली की त्यांचं एका स्त्रीवर प्रेम आहे, ते प्रेमात पडले आहेत. त्यांचं वय ॲक्च्युली पंचावन्नच्या पुढे आहे आणि ते गेले आठ वर्ष एकत्र एकटे राहत आहेत. त्यांची फॅमिली आहे, त्यांचा स्टॅब्लिश बिझनेस आहे. ह्या सगळ्याचा विचार करून ते थोडे टेन्शनमध्ये आले होते की मी जो विचार करतोय तो बरोबर आहे का, योग्य आहे का, कोणाला सांगावं, कोणाला विचारावं, हा प्रश्न त्यांच्या पुढे होता. त्यामुळे त्यांना मी योग्य व्यक्ती वाटली आणि त्यांनी मला शेअर केलं. ते एका स्त्रीच्या प्रेमात पडले होते, पण त्या स्त्रीला अजून त्यांनी सांगितलं नव्हतं आणि त्यांना विचारलेलं नव्हतं. त्यांनी मला विचारलं की मी पुढे काय करावं, मी जे करतोय ते चुकीचं आहे का? मला नाही वाटत की प्रेमाला काही वय असतं.
किंवा काही अट असते? प्रेम कुठल्याही वयात कोणालाही कोणाशी होऊ शकतं. जर एखादी स्त्री तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तिच्याशी बोलून तुमच्या प्रेमाची तिला तुम्ही कबुली देऊ शकता आणि तिला तुम्ही विश्वासात घेऊन विचारू शकता की माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुला माझ्याबद्दल काय वाटतं किंवा तू माझ्याबद्दल विचार करू शकते का? नक्कीच हा विचार काही गैर किंवा चुकीचा नाही आहे. त्यासाठी वयाचा विचार करण्याची गरज नाही. कुठल्या वयात तुम्ही कोणालाही विचारू शकता किंवा प्रेमात पडू शकता. प्रेम हे काही गैर नाही आहे किंवा चुकीची गोष्ट नाही आहे. प्रेम हा एक निरागस गोष्ट आहे जी तुम्ही कोणावरही कधीही करू शकता. काही दिवस गेल्यानंतर त्यांनी तिच्याशी भेट घेतली आणि तिच्याशी बोलणं केल्यानंतर तिच्या भावना जाणून घेतल्या, तिची परिस्थिती जाणून घेतली आणि आता ते लग्नाचा विचार करत आहे. ह्या वयात प्रेम करून तुम्ही लग्न करतात तर काही चुकीचं नाही आहे. जशी एका स्त्रीला एका पार्टनरची गरज असते, मग मानसिक असो, शारीरिक असो किंवा सामाजिक असो, हा तिचा अधिकार आहे की तिने पुढ लग्न करून पुढे जाणं आयुष्यात आणि नवीन जीवनाला पुन्हा एकदा सुरू सुरुवात करावी. ज्याप्रमाणे एका स्त्रीला गरज असते तशी एका पुरुषाला नाही का? पुरुष फक्त शारीरिक सुखासाठी लग्न करतो ही हा समजच समाजामध्ये गैर आहे, ॲक्च्युली चुकीचा आहे. पुरुषांनाही तेवढीच सामाजिक, मानसिक आणि एका साथीदाराची गरज असतेच. त्यासाठी आणि त्यांनी जर लग्नाचा विचार केला असेल तर ते गैर ते काय आहे, ते चुकीचं काय आहे, त्यात पाय घसरल्याचा काहीच प्रश्न नाही, काहीच चुकीचं नाही. माझे मित्र आहेत पंचावन्न वर्षाचे. खऱ्या आयुष्याला सुरुवात पंचावन्न वर्षानंतर होते. आपण पंचावन्न वर्षापर्यंत शिक्षण पूर्ण करतो, मुलांचे शिक्षण पूर्ण करतो, त्यांना वाढवतो, आपला बिझनेस जॉबसाठी आपण भरपूर मेहनत घेतो. पंचावन्न वर्षानंतर आपल्याला खऱ्या साथीदाराची गरज असते. ती स साथीदार म्हणजे नुसती शारीरिक असते, शारीरिक आकर्षण असतं असं नसतं. शारीरिक आकर्षण कधी असतं? आपण जेव्हा अठरा ते वीस पंचवीस वर्षापर्यंत असतो. आता खरी गरज त्यांना त्यांच्या स्वतःसाठी आहे, शेअरिंगसाठी आहे. मानसिक असो, शारीरिक असो. शारीरिक म्हणजे नुसतं सेक्स नाही आहे. मग तुम्ही आजारी असता तेव्हा तुम्हाला कोणीतरी विचारपूस करावी, तुमची काळजी घ्यावी, यासाठी गरज असते. तुम्ही आयुष्यात जे खडतर आयुष्य पाहिलेलं असतं, जो आनंद उपभोगलेला असतो, त्या शेअरिंगसाठी तुम्हाला हवं असतं. तुमचे कदाचित तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये किंवा तुमच्या जॉबमध्ये जो काही स्ट्रगल केलेला असतो तो सगळा बाजूला ठेवून आता तुम्हाला एक सहजीवन जगायचं असतं, ते एका योग्य साथीदाराबरोबर निवडायचं असतं. या वयात पुरुषांना खरी गरज असते. त्यांना मुलांजवळ व्यक्त होता येत नाही, बाहेर मित्रांमध्ये जास्त वेळ घालवता येत नाही, जो तो त्याच्या त्याच्या लाईफमध्ये बिझी असतो. अशा वेळेस मग पुरुषांनी करायचं काय? ते रिटायर झालेले असतात त्यांच्या कामातून, त्यांच्या जबाबदाऱ्यांमधून. आयुष्यात करायचं काय?
हा प्रश्न त्यांच्यासमोर खूप मोठा असतो. अशा वेळेस त्यांना कोणीतरी साथीदार असल्याची खूप गरज भासत असते आणि अशा वेळेसच त्यांना साथीदाराची गरज असते की त्यांना त्यांच्या भावनांना समजून घेणारं कोणीतरी हवं असतं, त्यांच्या शारीरिक आधाराची गरज असते. नुसतं सेक्स ह्या दृष्टीने पुरुषांना गरज आहे असंच बघितलं जातं समाजात, पण पुरुषांनाही भावनिक आधाराची गरज असते. ती एका स्त्रीकडनंही मिळू शकते, ही पण त्यांची अपेक्षा असते. आणि किती नाही म्हटलं तरी आज आपल्याला आधार म्हणून एक स्त्रीच हवी असते, हे पण तितकं सत्य आहे. मुलांना कन्व्हिन्स करणं ह्या वयात की मला दुसरं लग्न करायचं आहे किंवा मुलांना सांगणं की मी त्या कोणाच्या तरी प्रेमात पडले, हे खूप पुरुषासाठी अवघड असतं. ते त्यांना समजून सांगू शकत नाही मुलां, कारण मुलं मोठे झालेली असतात. आपल्याबद्दल मुलं काय विचार करतील, आपले सुना काय विचार करतील, आपली एक सामाजिक प्रतिष्ठा निर्माण झालेली असते, आपल्याबद्दल समाज काय विचार करेल, हे न्यूनगंड पुरुषांमध्ये येऊ शकतं. त्याचा परिणाम त्यांच्या शारीरिक स्वास्थ्यावर होऊ शकतो, ते मानसिक स्वास्थ्य बिघडवू शकतात, ते डिप्रेशनमध्ये जाऊ शकतात. आणि ते बायका तरी रडून किंवा त्यांच्या भावना व्यक्त करून मोकळ्या होतात, पण पुरुषांना ती वाट नसते. पुरुषांना समजून सांगणं हे खूप गरजेचं असतं, पण ते सांगायचं कोणाला? त्यांना भावना व्यक्त करायच्या असतात, त्या भावना व्यक्त करणार कशी? त्यांच्याकडे काही मार्ग नसतो, ते रडू नाही शकत, ते सांगू नाही शकत. मग अशा वेळेस त्यांना एक साथीदाराची गरज असते, एक सहचारणीची गरज असते, जी त्यांना समजू शकेल, जी त्यांच्यावर शेअर करू शकेल. आज ही काळाची गरज झाली आहे आणि यंग जनरेशननी किंवा तुमच्या मुलांनी, समाजाने, तुमच्या नातेवाईकांनी या निर्णयात तुम्हाला सपोर्ट देण्याची गरज आहे आणि त्यांनी तो सपोर्ट द्यावा अशीच मला अपेक्षा आहे. अशाच एका नवीन विषयाला घेऊन आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्ही Saprem Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स नक्की करा. नमस्कार.